आणि मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये आश्लेषा बागडे सोलापूर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. सत्तावन्न किलो दुसरी फेरी Smita Patil Kolhapur red costume, Kashish Waghchaure Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
मॅट क्रमांक दोन वरती एकोणसाठ किलो चालू कुस्ती संपल्यानंतर Anjali Londe Beed red costume versus Snehal Palve Solapur blue costume तयार राहा. मॅट क्रमांक दोन.
चालू कुस्तीनंतर सत्तावन्नच्या अडुसष्ट किलो दुसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे.
धनश्री फंड आणि श्रद्धा कुंभार ही कुस्ती पाहुणे आल्यानंतर होणार आहे.
सचिन, दोन्ही मॅटवर महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होणार आहेत.
ही कुस्ती नाही होणार का पाहुणे आल्यानंतर? फंड घेऊ का सर आता? चला, अ, श्रद्धा कुंभार आणि धनश्री फंड मॅटवरती या.
एक मिनिट, मॅट क्रमांक दोन वर माननीय मुकेशनाथ महाराज, माया उमाटे, निलेशजी किटे, ॲडव्होकेट वैभव वैद्य यांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक दोन वर कुस्तीची सुरुवात होईल.
श्रद्धा कुंभार आणि धनश्री फंड मॅटवरती या.
त्यांना कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता जातील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा, या मॅटवरती.
सुनीता तडस त्यांना घेऊन जातील. मुकेशनाथ महाराज, माया उमाटे, निलेशजी किटे, ॲडव्होकेट वैभव वैद्य हे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता मॅट क्रमांक दोन वर जात आहे.
मॅट क्रमांक ए वर सत्तावन्न किलोच्या दुसऱ्या फेरीनंतर अडुसष्ट किलोच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. Pranjal Sawant red costume, Gauri Jadhav Thane Gramin blue costume. आणि मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये.